तर तिकडे मराठवाड्यात पाच दिवसात अकरा जणांचा मृत्यू झालेला आहे. मराठवाड्यात चारशे अठ्ठ्याण्णव जनावरांचा अतिवृष्टीनं मृत्यू झालाय. मराठवाड्यात सहाशे एक घरांची त्याचबरोबर गोठ्यांची पडझड झाली आहे. मराठवाड्यातील चार लाख अडतीस हजार तीनशे एक्कावन्न शेतकरी हे बाधित झालेत. तीन लाख अठ्ठावन्न हजार तीनशे सत्तर हेक्टरवरची पिकांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी वसीम शेख कडून. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख कडून. मोहसिन, सध्या काय परिस्थिती आहे तिथे?
दीपाली, आपण जर बघितलं तर मराठवाड्यात चौदा तारखेपासून म्हणजे गेल्या पाच दिवसांपासून मुसळधार पाऊस होतोय. अनेक जिल्ह्यांमध्ये जनजीवन विस्कळीत झाल्याची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली. नांदेड असेल, लातूर असेल, बीड असेल, या जिल्ह्यांमध्ये जे आहे तर मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला होता. आणि जी आकडेवारी आता आजची अपडेट जी आकडेवारी आली आहे त्यात मराठवाड्यात तब्बल अकरा जणांचा पावसामुळे बळी गेल्याची माहिती जी आहे तर विभागीय आयुक्त कार्यालयाकडून देण्यात आलेली आहे. यासोबतच चारशे अठ्ठ्याण्णव जनावरांचा मृत्यू देखील या पावसामुळे झालेला आहे. यासोबत छोटे मोठे घरं असतील किंवा गोठे असतील यांची संख्या जी आहे पडझडीची ती सहाशे एक आहे. आणि यासोबतच चार लाख अडतीस हजार तीनशे एकावन्न शेतकरी या पावसामुळे जे आहे तर बाधित झालेले आहे. आणि जर आपण शेतीचा नुकसानीचा आकडा घेतला, जो प्राथमिक आकडा आहे तो तो तीन लाख अठ्ठावन्न हजार तीनशे सत्तर, म्हणजे हा एवढा मोठा आकडा जो आहे तर मराठवाड्यातील नुकसानीचा आहे. त्यामुळे मराठवाड्यात जे गेल्या गेल्या काही दिवसांपासून ज्याप्रमाणे पाऊस पडतोय, काल जी आकडेवारी आपल्या समोर आली होती त्यात मराठवाड्यात सहा जणांचा मृत्यू झाला होता. आज जी आकडेवारी आहे ती म्हणजे अकरा जणांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे मराठवाड्यातील जी पावसाची परिस्थिती आहे ती विदारक आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. नांदेडमध्ये जे आहे तर अनेक भागांमध्ये पूर परिस्थितीमुळे घरांमध्ये पाणी घुसलं होतं, अनेक लोक रस्त्यावर अडकली होती, गावांचा संपर्क तुटला होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील पळशी भागात अशीच परिस्थिती पाहायला मिळाली होती. त्यामुळे आज जरी पाऊस काही ठिकाणी कमी असला तरी मात्र नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आणि ही सगळी माहिती प्राथमिक आहे, पंचनामे केल्यानंतर सगळी खरी आकडेवारी समोर येणार आहे. त्यामुळे लाखो हेक्टर जमिनीवर मराठवाड्यात नुकसान झाल्याचा, पाच दिवसात नुकसान झाल्याचं आपल्याला जे आहे तर विभागीय आयुक्तांनी माहिती दिलेली आहे. दीपाली.
निश्चितच मोहसिन, त्यामुळे शेतकऱ्यांवर मोठं संकट आहे पावसामुळे ओढवल्याचं दिसतंय. धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.